नमस्कार मित्रांनो, नमस्कार. तर खूप दिवसांनी आपण भेटत आहोत लॅंडलाइफ डिस्कव्हरीमध्ये, कारण का शेताची कामं चालू असल्यामुळे मला व्हिडिओ बनवता आला नाही आणि त्या ठिकाणी नेटवर्कचा अभाव आहे, नेटवर्क चालत नाही, त्याच्यामुळे कुठलाही व्हिडिओ बनवून तुम्हाला अपलोड करता आलेला नाही. त्याबद्दल पहिले आम्ही तुमची दिलगिरी व्यक्त करतो. तर आजचा आपला विषय आहे, आपल्याला इथून पुढे रेग्युलर चालायचा आहे. आजचा आपला विषय आहे थोडीशी पावसाळ्यातील जैवविविधता आपण पाहणार आहोत. पावसाळ्यातील जैवविविधता भाग एकमध्ये आपण काही गोष्टी, काही कीटक, वनस्पती पाहणार आहोत, काही वेगवेगळे घटक पाहणार आहोत आणि त्याची माहिती देणार आहोत. तर चला बघूया आपल्याला काय काय भेटतंय ते. हे बघा, ह्या ठिकाणी तो पतंग फिरतोय, पिवळा लांब जातोय. तर हा पतंग ह्या ठिकाणी बागडतोय. तर यांचं आयुष्य फक्त पंधरा ते वीस दिवस असतं, जास्तीत जास्त एक महिन्यापर्यंत. आणि ह्या ठिकाणी बघा, या ठिकाणी चिखल काढलेला आहे किड्याने. बघा अशा प्रकारची त्याची कला, बघा किती कलाकुसरीचं काम केलेलं आहे त्यांनी. ह्या ठिकाणी तो चिखल काढलेला आहे त्या किड्याने. तर अशा प्रकारे खालून चिखल, चिखलाचा उंडा घेत काढलेला आहे बघा मस्तपैकी. आणि ह्या ठिकाणी तो त्या आतमध्ये गोळ्यामध्ये असावा, मस्त कलाकुसर केली आहे. आणि हे आहे टणटणीचं फूल, याला गंधारी पण म्हटलं जातं. याच्यामध्ये अनेक प्रकार आहेत. आमच्या गावाला म्हणजे जुन्नरच्या पूर्व पठारामध्ये याची लाल प्रजात आहे, ही जरा गुलाबी लालसर पिवळसर फुलं येतात आणि आमच्याकडं लालसर पिवळसर फुलं येतात. तिकडे गेल्यानंतर मी तिकडले जैवविविधता तुम्हाला दाखवल. तर हे आहे टणटणी, याला घाणेरी पण म्हटलं जातं. याचा पाला जर चुरगाळून गचकरणावर लावला तर गचकरणं बरं होते, खाज खुजली बरी होते, इन्फेक्शन बरे होते. आणि हे आहे बाजरा गवत, याला बाजरीच्या कणसासारखं कणीस दिसतं बघा, खालून एकदम ताट आल्यासारखं, आणि याला छोटंसं कणीस आलेलं आहे. तर याचं बी, गवताचं बी पाखरं, लावी, तितर अशा प्रकारचं पक्षी याचं गवत वेचून खातात. खाली पडल्यानंतर, गवत वाळल्यानंतर उन्हाळ्यामध्ये असं बी पडतं हे, आणि ते पक्षी आपली उपजीविका ह्या बियांवर करतात. याला मस्त अशा बिया लागतात आणि बाजरीसारखं त्याचं धान्य असतं, छोटं छोटं राळ्यासारखं, राळ्याच्या कणसासारखं, जसा राळा असतो ना त्या टाईप हे राळ्याच्या कणसारखं असं हलतं मस्तपैकी, आपल्याला असं हलताना दिसतं बघा. बघा ह्या ठिकाणी कसं हलताना दिसतंय बघा. तर ह्या प्रकारे अशा राळ्याच्या कणसासारखी याला आमच्याकडं राळा गवत, बाजरा गवत असे म्हटलं जातं.
बघा ह्या ठिकाणी आहे रानढेंगळी. पूर्वीच्या काळी आमच्याकडं ढेंगळ्यांची शेती केली जायची. म्हणजे राळ्याचा पाटा, ढेंगळीचा पाटा, खुरासण्याचा पाटा अशा प्रकारचं पाटं घातलं जायचं. आणि ह्या रानढेंगळीचं आम्ही लाडू करायचो. रान आपलं ढेंगळ्यांचं लाडू करायचो. ही आहे रानढेंगळी. याच्यापासूनच संकर करून ते ढेंगळे तयार केलेली. परंतु हल्लीच्या काळामध्ये त्या ढेंगळीचं बियाणाचा नामशेष झालेला आहे. आमच्या घरीसुद्धा पाहायला मिळत नाही. आमच्याकडं सं संपूर्ण बाग आहे, सोयाबीन, टोमॅटो वगैरे झाल्यामुळे जुनी पद्धती परंपरा ही बुडून गेलेली आहे आणि त्या ढेंगळीचं बियाणं आता कुठेही भेटत नाही. आम्ही काय करायचो, आमचे आजी आजोबा याचे लाडू करायचे. म्हणजे काय करायचे, आता समजा ढेंगळी काढली, वेटाळली, त्याच्यामध्ये खूप लाव्या बसायच्या, पाखरं बसायची, कुटी करायची, अंडी घालायची आणि आम्हाला मजा यायची. आम्ही ते ढेंगळ्या काढताना खूप लाव्या प पाठीमागं लागायचो आणि ह्या ठिकाणी ती ढेंगळी काढल्यानंतर ती बाडवायची, त्याचं बी काढायचं आणि थोडीशी ओली असताना भाजून ती दळून त्याच्यामध्ये गूळ मिक्स करून त्या पिठाचे लाडू केले जायचे आणि अतिशय मस्त भसरट भसरट आणि चिकन चिकन असे लाडू लागायचे. गोड गोड लाडू लागायचे आणि अतिशय पौष्टिक लाडू लागायचे आणि पोषण व्हायचे, त्यांनी ताकद यायची, अंगामध्ये एनर्जी यायची आणि काम करण्यासाठी आम्ही खूप भात व्हायचो, भाताच्या पेंडा व्हायचो, बाजरी येटाळ्याचा पा पेंड्या व्हायचो. खूप एनर्जी यायची लाडू खाऊन. म्हणजे आता प ह्या प्रकारचे धान्य आता जवळजवळ नामशेष झालेले आहेत. आमच्याकडं बट्टू असायचा, बट्टू, त्या बट्टूचं घावण केलं जायचे उपासाला. इतकी सुंदर घावण लागायची की अशी घावण जगात कुठंच लागत नव्हती. कुठल्याही धान्याची, तांदळाची नाही, गव्हाची नाही किंवा कुठली नाही, पण त्या बट्टूची घावण एवढी भारी लागायची ना, एकदम सुंदर चिकनाई, एकदम गुळवण्यामध्ये एकदम भारी लागायची. आणि ह्या ढेंगळीचे लाडू आता आम्हाला बघायला पण भेटत नाहीत. तुम्हाला सांगतो, याला ढेंगळ्यामध्ये ही रान ढेंगळी आहे, याच्यापासून संकर केलं तर ढेंगळी होती, तर बी आम्ही खूप शोधतोय पण आम्हाला भेटत नाही. ग्रामीण भागामध्ये खूप शोधतोय. तर चला बघूया पावसाळ्यात जैवविविधता पुढचा आयटम. पहा या ठिकाणी आता टणटण्यांना घाणेरीला फुलांचा बहर आलेला आहे आणि काही दिवसामध्ये याला फळे येणार आहेत आणि पिकणार आहेत. ती फळेसुद्धा आम्ही खायचो. त्यावेळेस मी तुम्हाला पिकल्यानंतर सांगेल कसं खायचो काय ते. पूर्णतः या ठिकाणी बहर आलेला आहे या फुलांना. सुंदर अशी फुलं नाचतात आणि असा एकदम निसर्ग असा फुलून दिसतोय बघा. हे एकदम सुंदर दृश्य, निसर्गाचं सुंदर दृश्य बघा, काय सुंदर फुलं दे. अरे बापरे मित्रांनो, ह्या ठिकाणी साप गेलेला आहे, आतमध्ये साप गेलेला आहे. आतमध्ये स्फुरुष नावाचा साप गे गेलेला आहे. कारण का स्फुरुष नावाचे साप अशा ठिकाणी राहतात, दगडाच्या कपारीमध्ये, कोरड्या जागेत, अशा ठिकाणी मध्ये स्फुरुष नावाचे साप राहतात. जास्तीत जास्त कोरड्या भागामध्ये राहतात ते आणि अतिशय छोट्या आकाराच्या असं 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 करत पळतात ते आणि खूप विषारी असतात. आतमध्ये गेला आहे तो.
आणि मित्रांनो, हे आहे घेंटोळीचं झाड. बघा, हे घेंटोळीचं झाड आहे. या ठिकाणी असे मोठमोठे सागाच्या पानापेक्षा मोठाली पानं आहेत. परंतु आम्ही लहानपणी गुरांकडे गेल्यानंतर पाऊस जर आला तर आम्ही काय करायचो, ह्या झाडाखाली याची मोठमोठी झाडं व्हायची, त्याच्याखाली लपायचो आणि वरून या पानांचं पाणी अंगावर पडलं तर अंगाला खास सुटायची. म्हणजे असं हे याने या पाण्याने खास सुटते अंगाला. आणि याने याची मुळी जर लावली उघडून तर चर्मरोग जातो. याला म्हणतात आमच्याकडे घेंटुळी. तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंटद्वारे नक्की कळवा. बघा, अशा प्रकारचं झाड आहे, अशा प्रकारचे पान आहेत आणि अशा प्रकारचे त्याचं खोड आहे बघा आतमध्ये. ही घेंटुळीचा दुसरा प्रकार आहे आणि आमच्याकडे एक वेगळा प्रकार आहे, तो पण मी तुम्हाला तिकडे गेल्यावर तर दाखवील मी आमच्या गावाला गेल्यावर. चला मित्रांनो, कसे वाटले आमची पावसाळ्यातील जैवविविधता? त्या भाग एकमध्ये तुम्हाला काही गोष्टी दाखवलेल्या आहेत आणि पुढच्या भागामध्ये मी जसं काही मिळेल वेगवेगळ्या भागामध्ये पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या अशा भागांमध्ये मी तुम्हाला पावसाळ्यातील संपूर्ण जैवविविधता दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. गावाला गेल्यानंतर वेगवेगळी वनस्पती, वेगवेगळी पाखरं, वेगवेगळे पक्षी, वेगवेगळे कीटक, वेगवेगळ्या वनस्पती, वेगवेगळ्या गुहा, वेगवेगळे पाण्याचे सोर्स, कीटक वगैरे सगळं भाज्या वगैरे दाखवणार आहे. तर त्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत चला आणि लाईक करत चला आवडला तर, कारण का मला प्रोत्साहन मिळेल, पुढे व्हिडिओ बनवण्यासाठी भरपूर काय मिळेल ना मिळणार आहे. फक्त माझा मोबाईल थोडासा बिघडला होता आणि गावाला गेला नेट नसल्यामुळं मी व्हिडिओ लवकर अप अपलोड केला नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आणि माझा जर पूर्ण ते चॅनल चालला तर मला पूर्ण सेटअप करता येईल, कारण का माझ्याकडे साधा मोबाईल आहे, कुठल्याही प्रकारचं शूटिंग मला व्यवस्थित करता येत नाही आहे. मला जेवढा प्रयत्न करायचा तेवढा करतो. जर चॅनल चालला, इन्कम व्हायला लागला तर मी नक्की ड्रोन कॅमेरा घेईल आणि मोठमोठ्या कॅमेरे घेईल आणि संपूर्ण तुम्हाला मोठमोठ्या कडे डोंगर दाखवण्याचा, कपारी दाखवण्याचा प्रयत्न करेल. कारण का आता माझ्याकडे सामग्री नाही म्हणून एवढं पक्षी जर आणि प्राण्यांचं जर छायाचित्र टिपायचं म्हटलं तर झूम केल्याशिवाय ते छायाचित्र दिसत नाही आणि जवळ गेल्यानंतर पक्षी प्राणी पळून जातात. आणि ह्या कॅमेऱ्याने मोबाईलला झूम करून चित्र एकदम फाटतात. म्हणून मी चांगला कॅमेरा मोबाईल घेऊन आणि ड्रोन कॅमेऱ्याचा मोबाईल घेऊन तुम्हाला जबरदस्त सीन दाखवण्याचा प्रयत्न करेल, पण त्यासाठी मला सपोर्ट हवा आहे तुमचा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बघत राहा लॅंडलाइफ डिस्कव्हरीला, कोणता व्हिडिओ होते तोपर्यंत बघत राहा लॅंडलाइफ डिस्कव्हरी.